अकोल्याचा अभिमान, आदर्श तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांना सेवा हक्क दिन 2025 पुरस्काराने गौरव. अकोले तालुक्यात 5 फेब्रुवारी 2024 रोजी रुजू झाल्यापासून तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांनी अत्यंत प्रामाणिक, निर्भीड आणि लोकाभिमुख प्रशासनाचा उत्कृष्ट ठसा उमटवला आहे. महाराष्ट्र शासन, जिल्हाधिकारी कार्यालय, अहिल्यानगर यांच्या वतीनं दिला जाणारा सेवा हक्क दिन 2025 पुरस्कार मिळाल्याने अकोल्याच्या जनतेत आनंदाचं वातावरण आहे. सामान्य जनतेसाठी नेहमीच उपलब्ध असणारे आणि आपल्या पदाचा गर्व वा मीपणा नसणारे हे अधिकारी देवमाणूस म्हणूनच लोकांच्या मनात घर करून आहेत. यांचे उल्लेखनीय कार्य: शेतकऱ्यांसाठी बंद असलेले अनेक पांदन रस्ते, शेतीचे बांध रस्ते सुरू करण्यासाठी पुढाकार, अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीत स्वतः ग्राउंडवर उतरून तातडीची उपाययोजना, तहसील कार्यालयातून वेगवान पारदर्शक प्रशासन, भ्रष्टाचाराला पूर्णविराम, निवडणुका शांततेत आणि निष्पक्षपणे पार पाडण्याचा उत्कृष्ट अनुभव. महसूल पंधरवडा सैनिक हो तुमच्यासाठी निमित्त बहिरवाडी येथील शहीद जवान मंगेश पथवे यांच्या कुटुंबियांना भेट देऊन संवेदनशीलता दाखवली. अकोल्यातील शेतकरी, महिला, विद्यार्थी, गरीब, वंचित यांच्या प्रश्नांना गेली 2 वर्ष मैदानावर उतरून समाधान. लोकाभिमुखता त्यांची खरी ओळख. सामान्य माणसाच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य आणणे हीच माझ्या कामाची पावती आहे, असं ते नेहमीच सांगतात. लोकांच्या प्रत्येक समस्येला ते स्वतः उपस्थित राहून निराकरण करतात. त्यामुळे अकोले तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी, नागरिक, विद्यार्थी, महिला त्यांना अतिशय आदराने आपले साहेब म्हणतात. पुरस्काराचा मान. हा पुरस्कार स्वीकारताना त्यांनी सांगितले की हा सन्मान माझा नसून अकोले तालुक्यातील प्रत्येक नागरिकाचा आहे. माझे कर्तव्य मी प्रामाणिकपणे केले आणि पुढेही करत राहीन. हा पुरस्कार अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज अशिया यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. अकोले तालुक्यातील प्रत्येक गावकऱ्याचा विश्वास जिंकणाऱ्या सिद्धार्थ मोरे साहेबांना Akole 9 न्यूज परिवाराकडून मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. सत्य, सेवा, संवेदनशील प्रशासनाचा आदर्श म्हणजे तहसीलदार सिद्धार्थ मोरे. Akole 9 न्यूज, सुनील चासकर.